नितीन गडकरी ज्यांना दुनिया म्हणते की ते काय काय नावं दिली आहेत त्यांना एक्सप्रेस वे मॅन ऑफ इंडिया की ज्यांच्यामुळे भारतातले सगळे रस्ते इतके छान झाले आहेत अमुक झाले आहेत नॅशनल हायवेज इतक्या अफाट प्रमाणात बनवले गेले तर हे एक्सप्रेस वे मॅन हा एक्सप्रेस मॅन का आहे याचा मोठा खुलासा मी आता करणार आहे खर तर मी नितीन गडकरींवर एक मालिकाच करणार आहे याचं कारण असं की मी एक छोटा विषय लढत होते एक भांडूपच्या सहाशे साठ चाळीत चांगल्या चाळीत राहणाऱ्या लोकांना ज्यांची घरं ही त्यांची स्वतःची मालकीची होती त्याच्या खालची जमीन त्यांच्या मालकीची होती रजिस्टर्ड अग्रीमेंट होती अशा लोकांची जमीन त्या लँडलॉर्डनी पुन्हा एकदा एक अतुल शिरोडकर नावाच्या माणसाला विकली आणि या अतुल शिरोडकरला फायदा मिळवून देण्यासाठी नितीन गडकरींनी थेट फोन करून ए जी आर सीचे अध्यक्ष आधी वळसा नायर आणि त्यानंतर असीम गुप्ता यांना फोन करून करून खरं तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की एस आर ए हा पॉलिटिशियन्सचा अड्डा आहे हा पॉलिटिशियन्सचा अड्डा नितीन गडकरी सुद्धा त्याच्यातला एक भागा भाग आहे आणि आता मालकीचं घर असताना त्यांच्या चिरडून नितीन सगळे कायदे धाब्यावर लावून असीम गुप्ताना भाग पाडलं की त्यांनी एक ऑर्डर जी दिली ती अतिशय चुकीची ऑर्डर होती एवढंच नाही तर त्याच्यावर एका अधिकाऱ्यांनी डिसेंट लोट सुद्धा लिहिलेली आहे की ही ऑर्डर आहे ही चुकीची आहे असं असताना सुद्धा ते राबवून तिथे डिमॉलिशन करणार होते आणि त्याच्यात मी माझा इगो बाजूला ठेवून म्हणजे खरं तर नितीन विरुद्ध मी अकरा बारापासून लढतीये पण मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून नितीन गडकरींना भीक मागायला की या लोकांना चिरडू नका म्हणून भीक मागायला भी दिल्लीला गेले एप्रिल महिन्यात की हे असं होऊ देऊ नका त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी ती ऑर्डर राबवली अकरा आली आणि त्यांच्या घरांचं डिमॉलिशन करणार आहेत हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हंटल या माणसाला आता अद्दल ही घडलीच पाहिजे कारण हे जितके जितके पॉलिटिशियन्स आहेत त्यांची हाव इतकी सुटत चालली आहे की आता सगळे कायदे धाब्यावर ते लावतात वर्ण पॉलिटिशियन्सनी अधिकाऱ्यांना फोन केले की अधिकाऱ्यांची हिंमत होत नाही त्या विरुद्ध त्यांची ऑर्डर द्यायची कायदे बिदे गेले खड्ड्यात कायदा हा त्यांच्यासाठी नसतोच पॉलिटिशियनसाठी तर नक्कीच नाही म्हणून आजपासनं मी असं ठरवलंय की अशा लोकांना धडे शिकवायचे आज जर गडकरी नसते तर खर तर आता या प्रकल्पामध्ये सगळे सामील आहेत <coughs> मी कोणाकोणाकडे भिका मागल्या मागितल्या ते तुम्हाला सांगते आधी सुनील राऊत त्यांच्याशी दोनदा बोलले संजय राऊत त्यांना सामनाच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटले नितीन गडकरी त्यांना दिल्लीला जाऊन भेटले वलसा नायर सिंग गुप्तांना शंभर वेळा सांगितलं शंभर वेळा फडणवीसांना भी सांगितलं भीक मागितली की ही लोकांची स्वतःची गरज तर प्लीज तुम्ही असं होऊ देऊ नका तरी पण सगळ्यांची राजकीय गणित असल्यामुळे फडणवीसांनी सुद्धा काही केलं नाही कारण त्यांचे आणि त्यांचे नागपूरचे संबंध आहेत म्हणून पूर्णच्या पूर्ण ती आता सध्या स्थितीत अशी आहे आणि मी हे वॉर्निंग देते सगळ्यांना की आता याच्या पुढे सुद्धा मी ही मालिका अशीच चालू ठेवणार कारण नितीन गडकरी सारख्या व्यक्तीला आता बाहेर ठेवणं फार गरजेचं आहे सुरुवात अशी करते आधी एका कंपनीपासून आपण सुरुवात करूया तर एक कंपनी होती आयडियल एनर्जी प्रोजेक्ट्स नावाची ती कंपनी स्थापन कोणी केली तर हे त्याचे एओ ए आणि एमओ ए ही स्थापन केली एका कुटुंबाने हे कुटुंब आता मला त्या कुटुंबाबद्दल काही बोलायचं नाही आहे त्यांच्या इतर कंपन्यांबद्दल काही बोलायचं नाही आहे कारण हे लगेच उठून माझ्यावर शंभरशे साठ डिफेमेशन केसेस टाकतील मला प्रत्येक वेळीच जर कंपनीचं नाव घेतलं तर ते फक्त एवढ्यासाठी असतं की त्याच्या मागे असणारा राजकारणी जो आहे ही इज लायबल फॉर पनिशमेंट आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे तर ही कंपनी बनवली महिस्कर्स नावाच्या एका कुटुंबाने आता कोण आहेत हे त्यांच्या कंपन्यांची नुसती नावांची यादी वाचते परत मी म्हणते की मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही कारण ते बिझनेसमॅन आहेत पण त्यांच्या बिझनेसमॅनच्या मागे असलेले बिझनेसमॅन पॉलिटिशियन जे आहेत माझा आक्षेप त्यांच्यावर आहे त्यांच्या कंपनीची यादी एमईपी इन्फ्रास्ट्रक्चर्स डेव्हलपर्स लिमिटेड आयडियल रोड आयडियल रोड बिल्डर्स महिस्कर इन्फ्रास्ट्रक्चर आयडियल इन्फोवेअर प्रायव्हेट लिमिटेड एमईपी इन्फ्रास्ट्रक्चर आयडियल एनर्जी प्रोजेक्ट या कंपनीबद्दल मी आत्ता बोलणार आहे आयडियल हॉस्पिटॅलिटी एमईपी चेन्नई बायपास एमईपी हायवे सोल्युशन एमईपी हैदराबाद बँगलोर एमईपी आयआरडी पी सोलापूर एमईपी नागरगझी एमईपी रॉसेल एमईपी टोमॅटो टोरमॅटो मैस्कर लँडमार्क्स रायमा वेज रिद्धिमा टोल ब्रिज रायना व्हेंचर्स रिद्धिमा टोल, टोल प्रायव्हेट लिमिटेड बारामती टोल प्रायव्हेट लिमिटेड एमईपी पी इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि चितपावन फाउंडेशन एवढ्या कंपन्यांमध्ये हे कुटुंब आहे आणि या कुटुंबानी काय केलं आता ते बघू आता त्यांना प्रोजेक्ट कुठले कुठले मिळाले त्याची अख्खी यादीच्या यादी आहे यादी आता कोणीही काही म्हणण्याआधी की यांना पेपर कुठून मिळतात वरून मिळतात इथून मिळतात तिथून मिळतात हे सगळा डेटा मी सगळ्या पत्रकारांना ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर कसा शोधायचा ते दाखवणारे हे एआय सॉफ्टवेअर्स आहेत ह्याच्यावरनं तुम्ही हवं ते डाउनलोड करू शकता तेही मी दाखवणार आहे आणि शोधण्याचा प्रयत्न हा सगळ्या लोकांनी करावा आणि प्रत्येकानी विरोधी पक्षांनी खास करून हा करावा आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा विरोधी पक्षांनी लढावं असं मी टोमणाने मारत आहे विनंती करते आता हे एवढ्याले प्रोजेक्ट आहेत एमईपी हैदराबाद e. टोल रोड त्यांना सगळेच्या सगळे पाच मुंबईचे एंट्री पॉईंट त्यांना वाचूनच दाखवते थोडे क्विकली हा एन्युएटी प्रोजेक्ट एमई पी e. ग्रुप सबसिडियरीचे औसा चाकूर चाकूर लोहा लोहा वारंगा तालुजा माहुआ नागपूर रिंग रोड बायपास हे सगळे सगळे त्यांना प्रोजेक्ट मिळालेले आहेत आता पुढचा टप्पा म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते बनवते ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल नितीन गडकरी आणि हा सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे आधी त्या कंपनीचं कॅपिटल होत सत्तावीस कोटी म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि पेडअप कॅपिटल होतं तर पेडअप कॅपिटल त्यांचं सत्तावीस कोटी रुपये होतं सत्तावीस वन्नस सत्तावन्न झालं सत्तावन्न वनस शंभर झालं मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची म्हणजे बँकांकडनं लोन घेण्याची मग शंभरचं दीडशे कोटी दीडशेचं च दोनशे कोटी दोनशेचं च अडीचशे कोटी असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटी पर्यंत पैसे हे महिस्कर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले हे सगळ्या सोप्या भाषेत मी का समजवतीये आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या ह्याच्यात घेते पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगते की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते ती अगदी थेट साडेसातशे कोटीपर्यंत कोटी पर्यंत घालते यानंतर ते काय करतात आता हे जे मी बोलते प्रत्येक गोष्ट पुराव्यानी बोलते हा आहे मेमोरेंडम ऑफ असोसिएशन त्या कंपनीचा आणि त्याच्यात सगळ्या महिस्करांचे दहा दहा हजार शेअर होते तसं निखिल नितीन गडकरीचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते पण याची वाच्यता कुठेही केली गेली नाही आता याच्या नंतर त्यांच्या एवढ्या वेळा त्यांनी जे वाढवलं त्यांचं ऑथोराइ शेअर कॅपिटल जे होतं सत्तावीस कोटी वरना साडेसातशे कोटी त्याचा हा सगळा पुरावा हे त्यांनी केलेले राईट्स इश्यू म्हणजे ज्यांनी हळूहळू हळू ते कसं वाढवलं हे त्याचा पूर्ण पुरावा त्यांची झालेली शेअर अलॉटमेंट म्हणजे जे शेअर दिले गेले कुठल्या कुठल्या कंपन्यांना दिले गेले तर आयडियल टोल इन्फ्रास्ट्रक्चर आणि एमई पी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही कंपनींनी म्हस्कर कुटुंबासकट म्हणजे जेव्हा त्यांनी ठरवलं की आपण आता लोन घ्यायचं आहे ते लोन कोणाकडनं घेतलं लो, तर त्यांच्याच दुसऱ्या टोलच्या कंपन्यांकडनं कारण आपल्या सगळ्यांना माहितीये त्रासलोय आपण या टोलला जिथे जावं तिथे आपल्याला टोल त्यांच्या घशात घालावा लागतो तर हा ही टोलची जी थे थे कंपनी आहे अख्ख्या देशभरातल्या त्याच्या बद्दल मी आता आहे आता ह्या कंपनीनी पुढे काय केलं त्यांनी वेगवेगळ्या बँकांकडनं लोन घेतलं आता त्या कुठल्या बँका आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवते कॅनरा बँक कडनं आठशे अठ्ठावीस कोटी कॉर्पोरेशन बँक कडनं पाचशे सत्त्याहत्तर कोटी आणि दोन तीन इतर बँका होत्या त्यांचं जे लोन होतं ते सुरक्षा ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीनी त्यांच्याकडे घेतलंय एआरसी नावाचा प्रकार आहे तो मी माझ्या पुढच्या टप्प्यात तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करेल नंतर बँक ऑफ बरोडा युनियन बँक असे टोटल तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्यांनी बँकांचं कर्ज घेतलं आता तुम्ही आपण जेव्हा बँकांचं कर्ज घेतो आपण त्यांचं ई एम आय भरतो जर दोन ई एम आय आपले चुकले तर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आधी बँका आपल्याकडे लोक पाठवतात धमक्या देतात काय काय करतात पैसे भरले नाही तर घरावर जप्ती येते गाडीवर जप्ती येते मोटरसायकलवर जप्ती येते पण हे विद्वान महाशय जे आता मंत्री आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटमधले ते काय करतात बघा त्यांनी असं मस्त प्लॅन काय केला की आता आयडियलमधन पैसे म्हणजे त्यांच्या त्या म्हस्करांच्या सगळ्या कंपन्यांमधनं पैसे हे आयडियल प्रोजेक्ट मध्ये आले आणि त्यांनी एक आ, बेला नावाच्या गावात नागपूरच्या जवळ तिथे त्यांनी एक पॉवर प्रोजेक्ट चालू केला त्याच्या दोन पैकी एक सुरू झाला दुसरा सुरू झाला नाही आणि तो दाखवलं की त्याच्यामुळे आम्ही बँक झालो आम्हाला पीपीए म्हणजे लॉंग टर्म जे वीज विकण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळालं नाही आम्हाला वीज विकण्याचं कॉन्ट्रॅक्ट नितीन गडकरींना जे मंत्री आहेत त्यांना मिळालं नाही असं शक्य तरी आहे का पण तसं दाखवलं गेलं पेपरवर आणि पेपरवर दिवाळ वाजलं असं सांगून त्यांनी एनसीएलटी मूव्ह केलं आणि एनसीएलटीत दाखवलं की आमचं दिवाळं वाजलंय आता आमच्याकडे पैसे नाही आहेत बँकांना द्यायला पैसे नाही आहेत महिस्करांकडे बिलकुल काही पैसे नाही आहेत <coughs> महिस्कर ज्यांच्याकडे कमीत कमी एक लाखाच्या वर कदाचित कोटीचे आत्ता ऑन गोईंग कॉन्ट्रॅक्ट असतील त्यांना तीन हजार कोटी बँकांचे देण्यासाठी नाही आहेत असं सांगितलं तर किती लोकांना पटेल पण एन सी एल टीने ऑर्डर पास केली आणि त्या ऑर्डर मध्ये असं दिलं की आपण बिड्स बघूया बीड कोण भरतं तर मानस अॅग्रो नावाची कंपनी आणि ते काय देतं तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या लोनच्या समोर ते दोनशे नव्याण्णव कोटी रुपये हे सेटलमेंट म्हणून सांगतात तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळजवळ बत्तीसशे ऐवजी तीनशे कोटी, तीन कोटी देतात म्हणजे दहा टक्के सुद्धा मुद्दल आणि त्याचं इंटरेस्ट भरत नाहीत आणि हे ते को ही जी येणारी कंपनी आहे ती कोणाची होती तर सारंग निखिल गडकरी त्यांची जी मानस अॅग्रो नावाची कंपनी होती ती एक नवीन कंपनी आणि काढतात मानस वेंचर्स म्हणून नावाची आणि त्याला हे दिलं जातं ती पूर्णच्या पूर्ण, पूर्ण आणि त्यात गंमत म्हणजे बहिष्करांनी साडेसातशे कोटी घातले बँकांनी तीन हजार दोनशे कोटी घातले या तीन हजार दोनशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी दिले आणि यांना त्यांची शेअर व्हॅल्यू झिरो म्हणजे साडेसातशे कोटी यांच्या स्ट्रेट घशात कंपनीच्या कंपनी गडकरींच्या घरी इतका सोप्पा आणि सरळ मार्ग आहे वाईट पैसे खाण्याचा आता आपण या लोकांना काय म्हणायचं म्हणजे बँकांना किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही पण बँका जेव्हा बुडतात तेव्हा प्रत्येक बुडालेल्या बँकेला जे रिकॅपिटलाइज करण्यासाठीचे जे, जे पैसे असतात ते तुमच्या माझ्यासारखे कर भरणारे लोक जे देशाला पैसा देतात ज्याच्यात तर खरं आपण देशात शाळा बनाव्या कॉलेज बनावं इन्फ्रास्ट्रक्चर बनावं याच्यासाठी आपण पैसा देतो हा पैसा ते रिकॅपिटलायझेशन ऑफ बँक केलं जातं ज्या अशा बँका ज्यांना हे पॉलिटिशियन बुडवतात त्या बँकांना रिकॅपिटलाइज करण्यासाठी आपल्या कराचा पैसा वापरला जातो इतकी वाईट परिस्थिती आहे आता त्याचा तर पुढचा तुम्ही एक एक धक्कादायक हे ऐका म्हणजे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीला त्यांनी फक्त आणि फक्त तीनशे कोटी दोनशे नव्याण्णव कोटी दिले महिशकरांचा शेअर झाला झिरो म्हणजे महिशकरांनी डायरेक्टली जे पैसे गडकरींच्या मुलाला निखिलला आधी दिलेले होते ते आता सारंग आणि निखिल दोघांना मिळणार आणि कायद्याने दिले गेले एन सी एल टीच्या ऑर्डरनी दिले गेले आता एन सी एल टीत पण किती फोन गेले असतील हे मी सांगण्याची गरज नाही आता त्याच्या पुढचं ही ती एन सी एल टीची अख्खी ऑर्डर आणि त्याच्यापैकी एक भाग मी तुम्हाला वाचून दाखवते म्हणजे एक मार्च दोन हजार बावीस ला आत्ता आत्ता ही एन सी एल ची ऑर्डर आली आहे मीटिंग लगेच घेतली जाते पंचवीस मार्चला की आता एनसीएल ची ऑर्डर आली आहे त्याप्रमाणे म्हस्करांचा शेअर आपण आता झिरो करून सगळं कायद्याने आता आमच्या हवाले करा त्याच्यातला एक महत्वाचा भाग मी वाचून दाखवते द दा प्रेझेंट पेड अप कॅपिटल ऑफ द कंपनी इज सिक्स हंड्रेड अँड नाईन्टी सिक्स पॉईंट एट वन क्रोअर कन्सिस्टिंग ऑफ सो मेनी शेअर्स शॅल स्टँड एक्स्टिंग्विश्ड म्हणजे त्या कंपनीचा शेअर आता संपला अँड दे विल सीज टू ओन द शेअर ऑफ द कॉर्पोरेट डेटर विदाउट एनी फर्दर ऍक्ट डीड ऑर इन्स्ट्रुमेंट असं आयडियल प्रोजेक्ट वर लिहिलं जातं आणि हे पूर्णच्या पूर्ण मानसच्या नावाने दिलं जातं मग पुन्हा आता मानस पॉवर व्हेंचरनी घेतल्यानंतर पुन्हा ते सगळं सुरू पुन्हा बँकांकडनं लोन रेस करणं सुरू आणि ही बॉनस पॉवर व्हेंचर ही बॅनस अॅग्रोची सबसिडियरी मानस अॅग्रो ही सियान अॅग्रोची सबसिडियरी आता सियान अॅग्रो बद्दल म्हणजे जसं मी म्हटलं मला मालिकाच करायची आहेत मी तब्बल यांच्यातल्या फिरवलेल्या कंपन्या आणि त्यांच्या फिरवलेले पैसे अशा एकशे आठ कंपन्या आणि दोनशे त्र्याहत्तर लोक ज्यांनी याच्यात पैसे घातलेत असे दोनशे त्र्याहत्तर यांचे डायरेक्ट पैसे घातलेत किंवा काय काय सहभाग दिला याची अख्खी मालिकाच करेन मी आता त्याच्यातला सगळ्यात आणि एक मोठा खुलासा म्हणजे आत्ताच्या घटकेला दोन हजार सतरामध्ये ह्यांच्याच सरकारनी एक कायदा आणला होता ज्याला इन्सॉल्वन्सी बँक कोड म्हटलं जातं म्हणजे पूर्वी काय व्हायचं मोठी कंपनी असेल त्याचं दिवाळं वाजलं म्हणून सांगायचं आणि त्याचेच डायरेक्टर ते दिवाळं वाजलेल्या कंपनीचे ऍसेट्स हे दहा टक्के पाच टक्के किमतीत विकत घ्यायचं जसं आता घेतलं गेलं म्हणजे दिवाळं वाजलं मोठ्या चार हजार कोटीच्या कंपनीचं आणि विकत किती घेतली त्यांनी तीनशे कोटीला तोच प्रकार होऊ नये म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या आयबीसी कायद्यामध्ये अमेंडमेंट आणली होती काय अमेंडमेंट होती ती ट्वेंटी नाईन ए सेक्शन अंतर्गत हा अमेंडमेंट आली की एखादा डायरेक्टर जर एका कंपनीत असेल आणि त्या कंपनीचं दिवाळ वाजलं तर तो त्यात सहभागी होऊ शकत नाही आणि असा कायदा असताना दुसरी कंपनी उभी केली गेली पा, मानस पॉवर वेंचर त्याच्यात तर मानस अॅग्रोनी घेतली मानस अॅग्रोनी सियान अॅग्रो मध्ये त्यांची सबसिडियरी म्हणून घेतली आणि हे सगळं करणाऱ्या सियान मध्ये निखिल गडकरी आहेत मानस मध्ये सारंग गडकरी आहेत आणि ह्या भ्रष्टाचाराचा दिलेला पैसा म्हणजे हा त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे निखिल गडकरी हे स्वतः आयडियल प्रोजेक्टमध्ये डायरेक्टर असताना त्यांच्याच भावानी एक कंपनी उभी करून ती कंपनी मग निखिल गडकरीच्या कंपनीमध्ये घातली हे ट्वेंटी नाईन ए सेक्शनचं मोठ उल्लंघन आहे याच्यात कायदेशीर शिक्षा आहे आणि दोन वर्ष जेलची हवा खायला लागते हे ऍज पर डिटेल्स टेकन डाऊन अंडर सी कोड त्याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे क्रिमिनल कन्विक्शन एनी वन कन्व्हिक्टेड ऑफ ऑफेन्स पनिशेबल विथ टू इयर्स ऑर मोर आता प्रमोटर्स आर डिस्क्फाईड फ्रॉम म्हणजे तो कायदा वाचून दाखवते प्रमोटर्स आर डिस्क्लिफाईड फ्रॉम बिडिंग फॉर इन्सॉल्वंट कंपनीज Under the insolvency and bankruptcy code, primarily through section 29A, which contains a comprehensive set of conditions aimed at preventing persons aimed at preventing persons responsible for financial stress from regaining control. Any acting jointly or in concert with such person is also barred. म्हणजे निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांना या कायद्याप्रमाणे बार केलं गेलं पाहिजे आता हे करतील नाही करतील त्यांचं सरकार आहे ते जाणं माझं काम आहे ते एक्सपोज करणं जे मी केलं आणि ही एक कंपनी नाही अशा असंख्य कंपनीज आहेत ज्याचे सगळा डेटा मी डोक्यात तिडे गेली म्हणून काढायला सुरुवात केली पण जेवढा जेवढा काढत गेली आहे अतिशय भयानक आहे हे सगळं आणि जनतेपुढे यावं म्हणूनच मी हे लढले